Bigg Boss marathi हे आता कलर्सवर नाही तर स्टारवर येण्याची दाट शक्यता आहे. असं मी का म्हणतोय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की कलर्स मराठीवरती Bigg Boss marathi हे येत असतं. पण मित्रांनो, गेल्या काही दिवसात अशा गोष्टी घडलेल्या आहेत त्यामुळे आता असं वाटायला लागलेलं आहे की Bigg Boss marathi हे स्टार प्रवाहावर येऊ शकते. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी रिलायन्स समूहाने डिझनी प्लस स्टार इंडियाबरोबर एक डील केलेला आहे आणि त्या डीलनुसार संपूर्ण स्टार इंडिया आणि डिझनीचे जे चॅनल आहेत ते रिलायन्समध्ये मर्ज झालेले आहेत. आणि याआधीच वायकॉम एटीन बरोबर सुद्धा रिलायन्सने डील केलेला आहे. त्यानुसार त्रेपन्न टक्के शेअर्स हे वायकॉमचे रिलायन्स समूहाकडे आहेत. त्याचबरोबर आता डिझनी आणि स्टार इंडियाचे त्रेसष्ट टक्के शेअर जे आहेत ते रिलायन्स समूहाकडे आहेत. त्यामुळे आता जिओ आणि संपूर्ण वायकॉम एटीन त्याचबरोबर स्टार इंडिया एकमेकांमध्ये मर्जर होणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो की कलर्स मराठी पण आता रिलायन्स चॅनल झालेला आहे, स्टार प्रवाह सुद्धा आता रिलायन्स चॅनल झालेला आहे. हॉटस्टार आणि जिओ सिनेमा हे एकमेकांमध्ये मर्ज होणार आहेत. आता चॅनलचं नाव चेंज करायचं की नाही, का ते चॅनल जशास तसे सुरू ठेवायचे, हा संपूर्ण अधिकार हा रिलायन्स समूहाचा असणार आहे. मिळालेल्या बातमीनुसार मित्रांनो, सत्तर हजार तीनशे बावन्न कोटी रुपयाला हे डील जे आहे ते रिलायन्सने सँक्शन केलेलं आहे आणि या डीलनुसार संपूर्ण स्टार इंडिया त्याचबरोबर डिझनी जे आहे ते आता रिलायन्समध्ये मर्जर झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये जे स्टारचे चॅनल आहेत ते जिओच्या नावाने होऊ शकतात, त्याचबरोबर जे कलर्सचे चॅनल आहेत ते सुद्धा जिओच्या नावाने होऊ शकतात. त्यामुळे आता कुठेतरी ही शक्यता निर्माण झालेली आहे मित्रांनो की Bigg Boss marathi जे आहे ते कलर्स नाही तर स्टारवरती येऊ शकतं किंवा चॅनलचे नावं चेंज होऊ शकतात. त्यानुसार कलर्स मराठी हे जिओ मराठी होऊ शकतं आणि स्टार प्रवाह हे जिओ प्रवाह होऊ शकतं किंवा जिओ मराठी दोन होऊ शकतं किंवा दोन्ही चॅनलचं एकात मर्जर होऊन तो एकच चॅनल राहू शकतो किंवा जर वेगवेगळे दोन चॅनल राहिले तर या चॅनलचा शो त्या चॅनलला शिफ्ट होऊ शकतो, कारण आता स्टार आणि कलर्सचे मालक एकच झालेले आहेत. यावर्षी जरी ती गोष्ट नाही घडली तर पुढील येणाऱ्या काही कालावधीमध्ये असं काहीतरी घडू शकतं याची दाट शक्यता आहे, कारण आता सध्या स्टार इंडिया हे रिलायन्समध्ये मर्ज झालेलं आहे. तर खूप मोठी बातमी आहे मित्रांनो, इथून पुढे आपल्याला Bigg Boss marathi हे स्टारवरती सुद्धा पाहायला मिळू शकतं किंवा चॅनलची नावही चेंज होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो या बातमीबद्दल? खरंच कलर्स मराठी हे नाव चेंज होऊन स्टार मराठी होईल का किंवा जिओ मराठी होईल का आणि कलर्स मराठीचा Bigg Boss marathi हा स्टारवरती जाईल का? सगळ्या शक्यता ज्या आहेत त्या तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण Bigg Boss मराठीच्या अशाच अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.